नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. सध्या राज्यात इलेक्शनचा माहोल सुरू आहे, सगळे जाणताच आहात. अनेक नेत्यांचे दौरे आपापल्या मतदारसंघात सुरू आहेत. जोरदार सध्या वातावरण निर्मिती झालेली आहे. आज घडीला राज्यातली राजकीय स्थितीबद्दल कुठलाही तज्ज्ञ भाष्य करू शकत नाही की वातावरण कोणीकडे झुकतं आहे. नुकतेच एक सर्वेचे रिपोर्ट्स आपल्या हाती आलेले आहेत काही तासांपूर्वी आणि त्या सर्वेनुसार परत एकदा राज्यात महायुतीचं सरकार येतं आहे असे चित्र दिसत आहेत. अवघ्या 20-25 दिवसामध्ये सगळं चित्र क्लिअरच होणार आहे. माझ्यासोबत सूरजजी चव्हाण आहेत. सूरज चव्हाण राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे युवकचे प्रदेशचे अध्यक्ष आहेत. त्यांच्यासोबत मी या एकूण सगळ्या राजकीय परिस्थितीवर आणि त्यांच्या पक्षाच्या सध्याच्या वाटचालीबद्दल बोलणार आहे. दादा, खूप खूप स्वागत आहे आपलं भारतसत्तामध्ये.
Thank you, thank you.
मला वाटतं की करेक्टच उल्लेख केला की आजची परिस्थिती कुठलाच तज्ज्ञ सांगू शकत नाही की काय असणार आहे. पण तुम्ही राजकारणात सक्रिय आहात, कसं बघताय सध्याच्या इलेक्शनला पक्ष सोडून?
हे राजकीय तज्ज्ञ कुठलाच सांगू शकणार नाही असं मी म्हणणार नाही, परंतु आम्ही केलेल्या कामावरती आम्हाला पूर्ण विश्वास आहे. सांगू न शकणारी लोकं म्हणजे ज्यांना स्वतःच्या कामावरती विश्वास नाही असे लोक सांगू शकत नाहीत. आज ही गोष्ट सांगण्यासाठी तुम्हाला लोकांमध्ये जावं लागतं, लोकांच्या भावना समजून घ्याव्या लागतात, तरच तुम्ही समजून घेऊ शकता की राज्यात कुणाचं सरकार येणार आहे, लोकांच्या भावना कुणाच्या बाजूनं आहेत. तर मला आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना एक दिसतंय की स्पष्टपणे या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा, काय गणित आहे, कितीपर्यंत जाल mahayuti म्हणून?
mahayuti म्हणून 160 ते 180च्या जवळपास महायुतीचं गणित राहील आणि पूर्ण बहुमताने महायुतीचं सरकार राज्यामध्ये येईल. त्याचं कारण महाविकास आघाडी आणि mahayuti या दोन्ही कार्यकाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सत्तेचा काळ पाहिलेला आहे किंवा आम्ही त्या सत्तेत सहभागी राहिलेलो आहे. दोन्ही काळामध्ये काम करण्याची पद्धत ही खूप वेगळी होती. महायुतीच्या काळामध्ये आम्ही लोकांसाठी भरपूर काही कामं करू शकलो. तिकीट वाटपाचं जर आपण पाहिलं तर तिकीट वाटपामध्ये सुद्धा आमची प्रक्रिया ही खूप स्मूथली झाली महायुतीची. पण त्याच्या विरोधात जर महाविकास आघाडीचं बघायला गेलं तर त्यांची परिस्थिती अशी होती, एका बैठकीचा माझ्याकडे माहिती अशी आहे की संजय राऊत आणि नाना पटोले हे दोघंजण एकमेकाला मारून घ्यायचं बाकी राहिले होते. त्याच्यानंतर त्याच्या आणखी एक बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर तरी शिवसेनेने ठोस भूमिका घेतली, जर नाना पटोले बैठकीला असतील तर आम्ही बैठकीला येणार नाही, अशी परिस्थिती त्यांच्याकडे आहे. आज महायुतीचा कार्यकर्ता पदाधिकारी ईर्ष्येला पेटून उठलाय. त्यांना जे लोकसभेमध्ये अपयश भेटलं होतं किंवा लोकसभेला जे कॉर्डिनेशन राहायला पाहिजे ते न राहता आज काहीतरी आपल्याला करून दाखवायचे म्हणून तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते वेकअप कॉल झालेले आहेत आणि तिन्ही पक्षाचे पदाधिकारी व्यवस्थितपणे काम करताना आपल्याला दिसतील.
Wake up call होता. आता आपण लातूर जिल्ह्यात आहोत. परवा पवारसाहेबांची सभा आपण ऐकलेली असेल आणि परळीची पण तुम्ही सभा ऐकली असेल. तर त्या मानाने परळीच्या मानाने पवारसाहेब खूप सॉफ्ट बोलले आणि त्यानंतर एक चर्चेला उधाण आला की परत ही सगळी लोकं एकत्र येतील. काय वाटतंय, काय शक्यता आहेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने म्हणजे अजितदादाच्या नेतृत्वात एक वेगळी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे आणि वेगळी भूमिका घेतल्याच्या नंतर आज आम्ही महायुतीमध्ये आहोत. काही लोक असे दावे करतात की अचानक दोन राष्ट्रवादी एकत्रित येणार आणि असे दावे करून मतदारामध्ये, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत.
दादा, शेवटचा प्रश्न घेतो, तुम्हाला पण पुढे जायचं आहे. एक सहानुभूतीची लाट शिवसेना फुटीनंतर आणि राष्ट्रवादी फुटीनंतर दिसलत होती. शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव साहेब असतील, आत्ता तुम्हाला काय वाटतंय, ती लाट राहील त्यांच्यासोबत?
शेवटी एक वेळा लोकांनी त्यांना संधी देऊन पाहिली आणि सहानुभूतीच्या आधारावरती त्यांनी मतंसुद्धा मागितली. सहानुभूती कशाची मागत होते? तर आमचा पक्ष चोरला, गद्दारी केली.
पक्ष चोरला, हां, बरोबर.
बरं, आता पक्ष म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही.
हम्म.
पक्ष कुणाचा असतो? कार्यकर्त्याचा असतो. कार्यकर्ते काय करतात? नेता निवडतात आणि मग तो नेता त्या पक्षाचं नेतृत्व करत असतो. आज मला आश्चर्य वाटतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान दिले, जी घटना लिहिली आहे, त्या घटनेमध्ये तरतूद अशी आहे, जर एक संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी जर ठरवलं की आपल्या पक्षाचं नेतृत्व बदलायचं तर ते बदलू शकतात.
हम्म.
आम्हाला पक्ष जो भेटला तो संघटनेतले पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, ह्या लोकांनी एकत्रित येऊन म्हणजे 2/3 मेजॉरिटीपेक्षा जास्त आम्ही होतो, म्हणजे 100पेक्षा 80% लोक अजितदादांसोबत होते. मग ते संघटनेतले असू द्या, लोकप्रतिनिधी असू द्या, ते राज्यातले असू द्या किंवा देशभरामधले असू द्या, जर तुमच्या संघटनेतले 80%पेक्षा लोक दादांच्या पाठीमागे येत आहेत तर तुम्ही पक्ष चोरला कसं म्हणताय?
हम्म.
ह्याचा अर्थ दुसरा असा होतो, एकतर तुम्ही लोकशाही मान्य करत नाही, अन्यथा तुम्ही पक्षाला स्वतःची प्रॉपर्टी समजता.
हम्म. हम्म.
पक्ष हा जनतेचा असतो, लोकांचा असतो, कार्यकर्त्यांचा असतो, पदाधिकाऱ्यांचा असतो. पक्ष व्यक्तीचा नसतो. पक्ष प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. तुमच्या घरावर जर आम्ही कब्जा केला, तुमच्या सातबारामध्ये आमचं नाव लावलं तर त्याला चोरलं म्हणता येऊ शकतं, तर त्याच्यावरती अतिक्रमण केलं म्हणता येऊ शकतं.
दादा, एक मी शेवटचा प्रश्न म्हणलो होतो, परंतु एक प्रश्न मध्यंतरी तुमच्या उत्तरातनं आला. तुम्ही म्हणतात की आमच्यात योग्य असं ताळमेळ आता झालेला आहे महायुती म्हणून. तर नवाब मलिकच्या सीटावरनं बरंच वाद सुरू आहे. भाजप म्हणते की आम्ही नवाब मलिक यांचा प्रचार करणार नाही. कसं बघता याच्याकडं? आणि नवाब मलिकांच्या आरोपाबद्दल तर आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे.
नाही, काही ठिकाणी बघा, आम्ही ज्यावेळेस महायुती म्हणून एकत्रित आलो त्यावेळेस आम्ही स्पष्टपणे भारतीय जनता पार्टीपुढे अट अशी ठेवलेली होती की आम्ही आमची विचारधारा सोडणार नाही आणि तुम्ही तुमची विचारधारा सोडू नये. म्हणजे ज्या ज्यावेळी विचारधारेच्या गोष्टी येतील त्या त्यावेळी आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण रस्त्यावरती बोलल्या पाहिजेत, काही गोष्टी मध्ये बसून संवादानं ते प्रश्न सोडवले पाहिजेत. आत्ताचा जो तुम्ही मला प्रश्न विचारला तो संवादानं आम्ही सोडून घेतलेला आहे.
अच्छा,
त्यांचा विरोध होता का? 100% होता, पण आम्हाला तेवढाच विश्वास आहे ना नवाबभाईवरती की त्यांनी कशाही पद्धतीचं देशाला, राज्याला किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला डाग लावावा असं काम केलेलं नाही. त्यांच्यावरती जे आरोप झाले त्याच्यावरती चौकशी चालू आहे. आणि संविधानामध्ये दुसरी अशी गोष्ट आहे, जर एखाद्यावरती आरोप झाला म्हणजे तो गुन्हेगार होत नाही.
ते तर आहेच.
जोपर्यंत तुमचा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार होत नाही. नवाबभाईवरती फक्त आरोप झालेत, त्याच्यावरती चौकशी चालू आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे. कोण काय बोलतं ह्याच्यापेक्षा अजितदादा पक्षामधला कुठलाही पदाधिकारी कार्यकर्ता असेल, जर त्यानं चुकीचं केलं नसेल तर त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतात. ही त्यांची ओळख आहे आणि ती ओळख त्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन सुद्धा कायम ठेवलेली आहे.
भाजप साथ देईल तिथं?
आम्ही हा साथ देईल तो साथ देईल म्हणून निवडणुका लढत नाही, कुठलाच पक्ष म्हणजे आम्हीच म्हणून नाही. ज्यावेळेस एखादा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात येतो तो पहिलं स्वतःचं कॅल्क्युलेशन करतो, मग पक्षाचं मत मोजत असतो. त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आमच्या उमेदवारावरती आहे.
धन्यवाद दादा, धावत्या वेळेत भारत सत्तासाठी वेळ दिलात. हे होते सुरज चव्हाण. यांच्यासोबत आपण राज्याच्या यांच्या पक्षाबद्दलच्या धोरणाबद्दल आणि भविष्यातल्या राजकीय गणितांबद्दल भाष्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारत सत्ता असेच वेगवेगळे विषय आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतं. भारत सत्ता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.